बघा आता काय करते मी, बघा आपण आता चुंबकाचे गुणधर्म बघतोय. पहिल्यांदा आपण काय बघितलं? पहिल्यांदा आपण काय बघितलं? इकडे लक्ष द्या. पहिल्यांदा आपण काय बघितलं? चुंबक आपण दोऱ्याला बांधला, पट्टी चुंबक दोऱ्याला बांधला मधोमध आणि त्याला स्थिर ठेवलं. तर तो कोणत्या दिशेला स्थिर झाला? उत्तर आणि दक्षिण दिशेला स्थिर झाला. बरोबर, उत्तर दक्षिण दिशेला स्थिर. हा पहिला गुणधर्म काय होता? चुंबक प्रत्येक वेळी उत्तर दक्षिण स्थिर होतो. दुसरा आता प्रयोग बघूया आपण. त्याच्यामध्ये आपण काय केलं? पट्टी चुंबक लोखंडाच्या किसावरून फिरवलं आपण. आता कोणत्या भागामध्ये तुम्हाला लोखंडाचा किस जास्त चिकटलेला दिसतोय? कोणत्या भागामध्ये? इकडे आणि अजून इकडे, दोन्ही बाजूला, मध्ये, इकडे मध्ये, मध्ये दिसतो नाही दिसत आहे. मध्ये दिसतोय का चिकटलेला? कमी आहे, बरोबर. अजून घेऊन बघू आपण. दोन्ही टोकांनाच तुम्हाला पट्टी चुंबकावरती लोखंडाचा किस दिसत आहे, दिसतंय? या टोकाला आणि या टोकाला, उत्तर ध्रुवावर आणि दक्षिण ध्रुवावर. कळलं? मध्ये मध्ये कमी दिसतो चिकटलेला, म्हणजे चुंबकत्व उत्तर ध्रुवावर आणि दक्षिण ध्रुवावर जास्त असतं. चुंबकत्व जास्त आहे, चुंबकीय शक्ती जी आहे ती उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर जास्त आहे, मध्ये कमी आहे. त्याच्यावरचा दुसरा गुणधर्म काय बघूया आपण. यावरून काय सांगता येईल? चुंबकीय बल चुंबकाच्या दोन्ही टोकांकडे म्हणजेच ध्रुवांकडे एकवटलेले असते. चुंबकीय बल, चुंबकीय बल म्हणजे ही जी शक्ती आहे, चुंबकीय शक्ती ही दोन्ही टोकांकडे, ध्रुवांकडे एकवट. इकडे शक्ती आहे, इकडे पण शक्ती आहे. चुंबकीय शक्ती ही दोन्ही ध्रुवांकडेच एकवटली. सगळी शक्ती इथे, सगळी शक्ती इथे, दोन्ही ध्रुवांकडे ती चुंबकीय शक्ती एकवटलेली. कळलं? दुसरा गुणधर्म, चुंबकीय बल हे दोन्ही ध्रुवांकडे एकवटलेले असते. आता तिसरा गुणधर्म बघूया. आता हे आपल्याला करता येणार नाही, हे आपण नाही करू शकणार. हा, तिसरं वाचा आता, पुस्तकात वाचा. चला तुम्ही बसा, मी दाखवते तुम्हाला. कात्रीने अथवा सुरीने कापता येण्यासारखा एक उत्तर दक्षिण स्थिर झाला. समजलं? आता आपण बघू. हा जो पट्टी चुंबक आहे, समजा आता आपल्याला हे करता येणार नाहीये, आपण समजा हा पट्टी चुंबक कात्रीने कापला, म्हणून याचे दोन तुकडे केले, असं करता येईल का आपल्याला? करता येणार नाही. दोन तुकडे केले म्हणजे हा कोणता ध्रुव आहे? उत्तर ध्रुव. हा कोणता ध्रुव आहे? दक्षिण ध्रुव आहे. इथे खूण केली, हा उत्तर ध्रुव. नेहमी नेहमी लक्षात ठेवायचं, हे असं होणार नाही कधीच. हा उत्तर ध्रुव, हा दक्षिण ध्रुव. आणि हे जर कापलं मग उत्तर ध्रुव वेगळा, दक्षिण ध्रुव वेगळा, असं होतं का? असं होत नाही. समजा पट्टी चुंबक आहे, हा पट्टी चुंबक आहे, त्याचा उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव. समजा हा मध्ये कापला, त्याचे दोन तुकडे केले, कापला, आता दोन झाले ना, दोन झाले. मग हा नॉर्थ, हा साऊथ, असं व्हायला पाहिजे ना. आता याला जेव्हा तुम्ही हा लोखंडाचा किस चिपकवता तेव्हा इथे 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 सगळं चिपकेल, इथे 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 इथे, बरोबर. उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर त्याची चुंबकीय बल जास्त असतं. आता जेव्हा आपण त्याचे दोन तुकडे केले मग काय होतं? परत आपण हा समजा ह्याच्या किस लोखंडाच्या किसामध्ये टाकला, काय होईल? इथे चिपकेल, इथे पण चिपकेल. कळतंय का? समजतंय का तुम्हाला? आणि हा जर तुकडा परत आपण असा दोरीला बांधून ठेवला तो परत उत्तर दक्षिण स्थिर होईल. म्हणजे काय होईल? हा उत्तर ध्रुव हा दक्षिण ध्रुव होतो आपोआप. हा दक्षिण ध्रुव आहे, हा उत्तर ध्रुव होतो आपोआप. कळतंय का तुम्हाला? समजतंय का? म्हणजे दक्षिण आणि उत्तर ध्रुव वेगळे करता येत नाही.
परत याचे दोन तुकडे केले, परत परत हा उत्तर दक्षिण आपोआप. समजलं? म्हणजे याच्यावरनं तिसरा गुणधर्म कोणता आपल्याला मिळाला? तिसरा गुणधर्म काय? एका चुंबकाचे दोन स्वतंत्र भाग केल्यास दोन स्वतंत्र चुंबक तयार होतात. एका चुंबकाचे, हे बघ इथे दाखवलं, दिसतंय? याचे दोन भाग केले, उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण. परत याचे दोन भाग केले, उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण. म्हणजेच याच्यावरनं काय समजतं की चुंबकाचे उत्तर आणि दक्षिण ध्रुव वेगळे करता येत नाही. आपण असं कापलं आणि म्हटलं हा उत्तर ध्रुव तुला दे, हा दक्षिण ध्रुव तुला दे, असं नाही होत. परत नवीन चुंबक तयार होतं, उत्तर दक्षिण, उत्तर दक्षिण. समजलं? छान आहे ना हे? बरं, आता चौथा गुणधर्म बघा. आकृतीत दाखवल्याप्रमाणे शक्तिशाली पट्टी चुंबक स्टँडला. आता आपण हा प्रयोग करूया. आता ही लोखंडी पट्टी आहे, ही लोखंडी पट्टी आहे. आपल्याकडे आता स्टँड आता नाहीये तिकडे कपाटामध्ये, आपण आता ह्याच्याने करूया. लोखंडी पट्टी काय आहे? लोखंडी पट्टी ती याला चुंबकाला लावली. ठीक आहे, पाहूया आता होतं का. हा खूप शक्तिशाली चुंबक नाही आहे, हा साधा चुंबक आहे, तरी बघूया आपण होतं का. हा, आता ही लोखंडी पट्टी या किसाजवळ नेली. हा, होतंय होतंय, कळतंय का? दिसतंय काय झालं ते? दिसतंय काय झालं? हा लोखंडाचा किस या पट्टीला चिकटला. चुंबक तर वर आहे, पण या पट्टीला हा लोखंडाचा किस चिकटला. कस काय? हा, त्याच्यामध्ये चुंबकत्व उतरलं. या चुंबकातली शक्ती, चुंबकत्व या लोखंडी पट्टीमध्ये उतरली. आता मी हा थांब, आता मी हे काढून टाकलं.
आता उलट
काढल्याबरोबर पडून गेला. ही शक्ती संपली, चुंबकातली शक्ती, या लोखंडी पट्टीतली शक्ती संपली.
कडक
तो उलट्या बाजूने
इकडे उलटी.
उलटा तो तसंच राहील. हो, उलटा केला तरी तशीच राहणार आहे. कसं केलं तरी राहणारच आहे त्याला चिकट. हे तर चुंबकच आहे ना. सांगायचं काय आहे? हा, इकडे जास्त शक्ती आहे. हा, इकडे बघा, चुंबकत्व जास्त आहे. इथे चिकटलंय, या पट्टीला लोखंडाचा किस चिकटला. समजा मी दुसरी पट्टी घेते, ही पट्टी, ह्याच्यात चुंबकत्व आहे का? नाही, बघूया, चिकटत नाहीये. नुसती पट्टी जर लोखंडी पट्टी जर या किसामध्ये बुडवली तर चिकटत नाही, कारण याच्यात चुंबकत्व नाही. चुंबकत्व याच्यात नाहीये, पण या लोखंडी पट्टीमध्ये चुंबकत्व आलेलं आहे. कळलं का? आणि मग आता मी ही पट्टी काढून घेते, चुंबक काढून घेते, बघूया. पडून गेला लगेच किस सगळा. समजलं? चुंबक जवळ असला की लोखंडी पट्टीला लोहकीस चिकटतो व चुंबक काढून घेताच पट्टीला चिकटलेला लोहकीस खाली पडतो, म्हणजेच पट्टीतील चुंबकत्व नाहीसे होते. याच्यावरनं काय समजतं बघा, चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यालाही चुंबकत्व प्राप्त होते. या चुंबकत्वाला प्रवर्तित चुंबकत्व म्हणतात. हे काय आहे? लोखंड. लोखंड हा कसा पदार्थ आहे? हा कसा पदार्थ आहे? मगाशी शिकवलं, चुंबकीय पदार्थ. चुंबकीय, चुंबकाला चिकटतो, जसं आपण बघितलं. हे कसं आहे? अचुंबकीय. मगाशी शिकवलं ना, अचुंबकीय, हे चिकटत नाही. मग चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास काय होतं? या पदार्थाला पण, चुंबकीय पदार्थाला पण चुंबकत्व प्राप्त होतं. ही शक्ती चुंबकत्व याच्यामध्ये पण तयार होतं, आपोआप त्याला पण मिळतं. कळलं? हे जे चुंबकत्व आहे याच्यातलं, याच्यामध्ये पण चुंबकत्व आहे आता थोडंसं, याला म्हणायचं प्रवर्तित चुंबकत्व. काय शब्द आहे? प्रवर्तित चुंबकत्व. हे पुसू का? बरं, एक काम करा, हे पटकन लिहून घ्या.